पाचोरा आणि एकूण तब्बल मी आता अठराव्या जिल्ह्यामध्ये आहे आणि सगळीकडचं एकूण वातावरण बघता महाविकास आघाडीला निश्चितपणे प्रचंड पोषक वातावरण आहे आणि मला खात्री आहे की पाचोऱ्यातली जनता ज्या सजग पद्धतीने सध्या त्यांचा वावर आणि एकूण वर्तन व्यवहार आहे ते पाहता निश्चितपणे पाचोऱ्यातून पुन्हा एकदा शिवसेनेची मशाल पेटणार आहे आणि निश्चितपणे वैशाली सूर्यवंशी या इथून विजयी होतील.
प्रॉपर्टी वाढलेली आहे.
<laughs> मी तेच म्हटलं की ते नेमके कुठल्या कुणाच्या वावरात सोयाबीन काढायला गेले होते, कुणाच्या वावरात कापूस वेचायला गेले होते, ती म्हणजे असा नेमका कोणता धंदा केला ते पाचोऱ्यातल्या पण जनतेला सांगा बाबा, की जेणेकरून त्यांना पण तेवढी प्रॉपर्टी कमवता येईल.
त्यांनी आपल्या
काय बोलता?
संसद
पाचोरा भडगाव मतदारसंघात तीन हजार कोटींची कामं झाली असं विद्यमान आमदार म्हणतात.
हा, मी ऐकलं, पण ते तीन हजार कोटीची म्हणत असताना मुख्यमंत्री म्हणाले की अरे मी तर चार हजार कोटी दिले, त्यामुळे एक हजार कोटीचं काय झालं ते कळलं नाही. आणि ज्या तीन हजार पाचोरा आणि एकूण तब्बल मी आता अठराव्या जिल्ह्यामध्ये आहे आणि सगळीकडचं एकूण वातावरण बघता महाविकास आघाडीला निश्चितपणे प्रचंड पोषक वातावरण आहे आणि मला खात्री आहे की पाचोऱ्यातली जनता ज्या सजग पद्धतीने सध्या त्यांचा वावर आणि एकूण वर्तन व्यवहार आहे ते पाहता निश्चितपणे पाचोऱ्यातून पुन्हा एकदा शिवसेनेची मशाल पेटणार आहे आणि निश्चितपणे वैशाली सूर्यवंशी या इथून विजयी होतील.
प्रॉपर्टी वाढलेली आहे.
<laughs> मी तेच म्हटलं की ते नेमके कुठल्या कुणाच्या वावरात सोयाबीन काढायला गेले होते, कुणाच्या वावरात कापूस वेचायला गेले होते, ती म्हणजे असा नेमका कोणता धंदा केला ते पाचोऱ्यातल्या पण जनतेला सांगा बाबा, की जेणेकरून त्यांना पण तेवढी प्रॉपर्टी कमवता येईल.
त्यांनी आपल्या.
काय बोलता?
संसद
पाचोरा भडगाव मतदारसंघात तीन हजार कोटींची कामं झाली असं विद्यमान आमदार म्हणतात.
हा, मी ऐकलं, पण ते तीन हजार कोटीची म्हणत असताना मुख्यमंत्री म्हणाले की अरे मी तर चार हजार कोटी दिले, त्यामुळे एक हजार कोटीचं काय झालं ते कळलं नाही. आणि ज्या तीन हजार कोटींची कामं ते म्हणतायत त्या कामांची एकदा त्यांनी यादी दिली पाहिजे खरं तर, की कोणती कामं केली आहेत आणि काय केलंय. बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात करण्याला काही अर्थ नाही.
ताई.
काही शिंदे गटाचे बघायला गेलं आमदार इथं जास्त आहे, मात्र मुख्यमंत्र्यांना सातत्याने इथं बैठ इथं बैठका घ्याव्या लागतात, प्लस त्यांना जाहीर सभा देखील घ्याव्या लागतात.
हे बघा, शिंदे गटाचे आमदार नाही, हे सगळे मूळ मातोश्री आणि ठाकरे नावाच्या पुण्याईनं निव <coughs> निवडून आलेले लोक होते. लोकांनी जी मतं दिली होती ती मातोश्री आणि ठाकरे नावाकडे बघून दिली होती आणि याची गद्दार गँगला चांगली जाणीव आहे, त्यामुळे त्यांना पुन्हा पुन्हा आत्ता इतकी धावपळ करावी लागते की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सध्या त्यांची दमछाक होते की मी आता मालेगावला पळू की संभाजीनगरला पळू की जळगावला पळू, नुसती पळापळ चाललेली आहे. पण ते कितीही पळाले तरी आम्हाला खात्री आहे की इथे लढणार आणि भिडणार, महाराष्ट्रात मशाल पेटणार.
ताई
ताई, बघायला गेलं तर ती- तीन मंत्री इथे आहेत, केंद्रीय मंत्री, मात्र अमित शहांना देखील अ, दोन वेळेस या ठिकाणी सभा घ्याव्या लागतात.
चांगली गोष्ट आहे ना, आम्ही याला सकारात्मक अर्थाने घेतलं पाहिजे. याचा अर्थ आमच्या उमेदवारांचा केवढा धसका घेतलाय. आणि अमित शहा जेव्हा इकडे येतात आणि प्रत्येक भाषणामध्ये त्यांच्या भाषणाची सुरुवात, मध्य आणि शेवट फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे यांच्याच नावाने होतो, याचा अर्थ महाराष्ट्रात त्यांना सगळ्यात मोठं आव्हान जे वाटतं ते उद्धव साहेबांचं वाटतं. मला वाटतं ही आम्ही गोष्ट फार पॉझिटिव्हली घेतली पाहिजे.
ताई पालघरला पालघरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बॅग जेव्हा चेक करत होते त्यावेळेस त्यांनी अ, उद्धव ठाकरेंना यांना टोमणं मारलेलं आहे की माझ्या बॅगमध्ये फक्त कपडे, युरिन बॅग नाही.
ताई आपण
नाही, हे असे बाष्कळ विनोद करणं मुख्यमंत्री पदावरच्या व्यक्तीला शोभत नाही. हे त्यांचं बोलणं हे नुसतं विनोद करणं नाही, तर सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या आजाराची टिंगल उडवणं आहे, जे कुठल्याही चांगल्या व्यक्तीला अशोभनीय आहे. परंतु एकनाथ शिंदे यांच्याकडून आम्ही याच्यापेक्षा वेगळ्या बाष्कळपणाची अपेक्षाच करू नये.
ताई, पाचोऱ्यात बघायला गेलं तर वैशालीताई जे आहे,
ताई आपण राज ठाकरेंवर टीका केलेली आहे, पण कुठेतरी मनसेने इथं पाठिंबा दिलेला आहे.
कधी बोलतो ना तेव्हा तेव्हा आम्ही असं म्हणतो की मनसैनिक जो महाराष्ट्रातला आहे तो सगळा मनसैनिक हा प्रचंड चांगला मनसैनिक आहे, पण या मनसैनिकांना वारंवार आपल्या निर्णयाला, आपल्या मनाला मुरड घालावी लागते, कारण निर्णय घेताना दरवेळेला त्यांना त्यांचे नेते अडचणीत आणतात. त्यामुळे आमचा मनसैनिकावर राग असायचं काहीच कारण नाही. तुम्ही जर नीट काळजीपूर्वक ऐकलं, तुम्ही त्याही दिवशी म्हटलं की तुम्ही तुमच्या एका जागेसाठी सगळ्या मनसैनिकांचा बळी घेता. त्यामुळे सगळ्या मनसैनिकांबद्दल माझ्या मनात अपार आदराची भावना आहे.
ताई, बघायला गेलं वैशाली सूर्यवंशी या पहिल्यांदा निवडणूक लढता पाचोऱ्यामध्ये, मात्र आमदार हे दोन वेळेस झाल्यानंतर या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना निव- अ, निवडणुकीसाठी प्रचार करावा लागतो.
वैशालीताई जरी पहिल्यांदा निवडणूक लढत असल्या तरी वैशालीताई या कृषी कन्या आहे. कृषी क्षेत्रातलं सगळ्यात मोठं भरीव काम आशिया खंडात ज्याची वाखाणणी होते त्या निर्मल सीड्सचे उद्गाते असणाऱ्या आरव तात्यांच्या त्या कन्या आहेत. त्यामुळे त्यांची पाळंमुळं इथल्या पंचक्रोशीमध्ये घट्ट घट्ट रुजलेली आहेत. त्याच पाळंमुळं रुजलेली होती म्हणूनच किशोर पाटलांना जोपर्यंत आर आर आरव तात्यांचा त्यांच्यावर हात होता तोपर्यंत निवडणुका जिंकणं शक्य होतं. परंतु आरव तात्यांच्या निष्कलंक चारित्र्याला गद्दारीचा डाग लावण्यात